जगातील सर्वात जास्त सोने असलेले दहा देश. मित्रांनो, नुकताच जगातील अनेक देशांबरोबर आपल्या भारत देशातील मध्यवर्ती बँकांनी त्यांच्या सोन्याच्या साठ्यात लक्षणीय वाढ केली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस सोन्याचे भाव वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र मागच्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात पुन्हा घसरण सुरू झाली आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, सोने हे गुंतवणुकीसाठी सर्वात सुरक्षित मानले जाते. त्यामुळे जगातील अनेक देशांकडे मोठ्या प्रमाणात सोने रिझर्व्हमध्ये आहे. अशातच आज आपण जगातील सर्वात जास्त सोने असलेले दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, अमेरिका. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये अमेरिका या देशाचा पहिला क्रमांक लागतो. या देशात जगातील सर्वात मोठा सोन्याचा साठा आहे. अमेरिका हा जगातील शक्तिशाली आणि सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश आहे. या देशाच्या सरकारी तिजोरीत सध्या आठ हजार एकशे तेहतीस टन सोने जमा आहे. नंबर दोन, जर्मनी. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये जर्मनी या देशाचा दुसरा क्रमांक लागतो. युरोपमधील सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश म्हणून जर्मनी या देशाकडे पाहिले जाते. जर्मनी या देशातील सरकारी तिजोरीत सध्या तीन हजार तीनशे त्रेपन्न टन सोने उपलब्ध आहे. नंबर तीन, इटली. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये इटली या देशाचा तिसरा क्रमांक लागतो, जो दक्षिण युरोपमधील एक विकसित देश म्हणून ओळखला जातो. या युरोपीय देशाच्या मध्यवर्ती बँकेकडे सध्या दोन हजार चारशे बावन्न टन सोने उपलब्ध आहे. नंबर चार, फ्रान्स. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये फ्रान्स या देशाचा चौथा क्रमांक लागतो, जो पश्चिम युरोपमधील एक विकसित देश म्हणून ओळखला जातो. या युरोपीय देशाच्या मध्यवर्ती बँकेकडे सध्या दोन हजार चारशे सदोतीस टन सोने उपलब्ध आहे. नंबर पाच, रशिया. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये रशिया या देशाचा पाचवा क्रमांक लागतो. युक्रेनवर हल्ला करण्यापूर्वी रशियाने इतर देशांकडे असलेला सोन्याचा संपूर्ण साठा परत केला होता. रशिया या देशाकडे सध्या दोन हजार तीनशे पस्तीस टन सोने रिझर्व्हमध्ये आहे. नंबर सहा, चीन. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये चीन या देशाचा सहावा क्रमांक लागतो. जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश म्हणून चीनकडे पाहिले जाते. चीनमध्ये सोन्याचा सर्वाधिक वापर केला जातो, त्यामुळे या देशाने अलीकडे सोन्याचा साठा झपाट्याने वाढवला आहे. चीन देशाकडे सध्या दोन हजार दोनशे चौसष्ट टन सोन्याचा साठा रिझर्व्हमध्ये आहे. नंबर सात, स्वित्झर्लंड. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये स्वित्झर्लंड या देशाचा सातवा क्रमांक लागतो, जो युरोपमधील एक विकसित देश म्हणून ओळखला जातो. युरोपमधील स्वित्झर्लंड या छोट्याशा देशाकडे सध्या एक हजार चाळीस टन सोने उपलब्ध आहे. नंबर आठ, जपान. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये जपान या देशाचा आठवा क्रमांक लागतो. जपान या देशातील सोन्याच्या साठ्यात अलीकडच्या एका महिन्यात एका टनापर्यंत घट झाली आहे. सध्या जपान या देशाकडे आठशे सत्तेचाळीस टन सोन्याचा साठा उपलब्ध आहे. नंबर नऊ, भारत.
जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये आपल्या भारत देशाचा नववा क्रमांक लागतो. चीन या देशाप्रमाणेच भारतानेही अलीकडच्या काही महिन्यात सोन्याचा साठा वाढवला आहे. भारत देशाच्या सरकारी तिजोरीत फक्त आठशे चाळीस टन सोने उपलब्ध आहे, परंतु जागतिक सुवर्ण परिषदेच्या मते भारतीय सामान्य लोकांकडे सुमारे पंचवीस हजार टन सोने आहे, जे इतर कोणत्याही देशामध्ये नाही. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की आपल्या भारत देशाकडे किती सोने आहे. नंबर दहा, नेदरलँड. जगातील सर्वात जास्त सोने असलेल्या देशांमध्ये नेदरलँड या देशाचा दहावा क्रमांक लागतो, जो युरोपमधील एक विकसित देश म्हणून ओळखला जातो. नेदरलँड या देशाकडे सध्या सहाशे बारा टन सोने रिझर्व्हमध्ये आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात जास्त सोने असलेले दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. याआधी तुम्हाला जगातल्या कोणत्या देशांकडे सर्वाधिक सोने आहे याबद्दलची माहिती होती ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.